नमस्कार. आयुर्वेद म्हणजे आयुष्याचा वेद आणि त्यामध्ये दिनचर्या, ऋतुचर्या, रसायन, panchakarma अशा काही युनिक संकल्पना आहेत. त्यातली ऋतुचर्या म्हणजेच ऋतौ ऋतौ चर्या इति ऋतुचर्या. त्या त्या ऋतूमध्ये काय खावं, काय खाऊ नये, काय प्यावं, कुठलं रसायन घ्यावं, कुठलं panchakarma करावं, व्यायाम कसा करावा, झोपावं कसं, या सगळ्याबद्दल डिटेल वर्णन केलेलं आहे. आजच्या भागात बघूयात वसंत ऋतुचर्येबद्दल. वसंत ऋतू म्हणजेच चैत्र वैशाख महिना हा काळ, अर्थात मार्च एप्रिल. ह्या काळात काय खावं, काय खाऊ नये, कसा व्यायाम करावा, कोणतं panchakarma करावं, रसायन कोणतं घ्यावं, हे सगळं जाणून घेऊयात आजच्या भागात. शिशिर ऋतूमध्ये म्हणजे थंडीमध्ये कफाचा संचय होतो आणि हा साठलेला कफ जसा जसा सूर्य वाढत जातो तसा तसा वितळायला लागतो आणि त्यामुळे कफाचा प्रकोप होण्याचा हा काळ आहे. जास्त विलयन झालेला कफ अनेक कफाचे आजार करू शकतो. भूक कमी होते कारण अग्निमंद होतो, तहान जास्त लागायला लागते आणि शरीरावर इतर परिणाम व्हायला लागतात, काही वेळेला आळस यायला लागतो. मग ह्या ऋतूमध्ये काय करावं, काय टाळावं हे बघूयात स्टेप बाय स्टेप. पहिल्यांदा बघूयात आहार, काय खावं, काय टाळावं. काय टाळावं म्हणजे अपथ्यकर आहार कोणता, तर गुरु म्हणजे पचायला जड आणि स्निग्ध अतिस्नेहयुक्त आहार ह्या काळात घेऊ नये. मुळातच अग्नी कमी झालेला असतो, त्यामुळे गुरु पचायला जड असणारे पदार्थ, मैदा, दुधाचे दुग्धजन्य इतर पदार्थ म्हणजे पनीर, चीज, दही हे टाळलं पाहिजे. हो, दही टाळलं पाहिजे. अनेक जणांना वाटतं उन्हाळ्यात दही थंडावा देतं, तर हे चुकीचं आहे. दही हे मुळात उष्ण गुणाचं आहे, ते सूज वाढवतं, कफ वाढवतं, त्यामुळे वसंत ऋतूमध्ये दही टाळलंच पाहिजे. ताक घ्यायला हरकत नाही, पण चीज, पनीर, खवा हे पचायला जड पदार्थ, मिठाया, मैदा हे पदार्थ टाळायला हवेत. नवीन धान्य हेही पचायला जड असतं, त्यामुळे तेही टाळलं पाहिजे. ऊन वाढत असतं, त्यामुळे उष्ण पदार्थही टाळले पाहिजेत. विशेषतः बाजरी ही उष्ण आहे, उडीद पचायला जड आहेत, खूप जास्त प्रमाणात गूळ नको कारण तोही उष्ण पडू शकतो, त्यामुळे कफ वाढवणारे आणि उष्णता वाढवणारे पदार्थ टाळायला हवे. मग बघूया काय खायचं म्हणजे पथ्यकर आहार काय, तर पचायला लघु म्हणजे हलके पदार्थ, भाजलेले पदार्थ हे उत्तम, कारण भाजल्यानंतर तो पदार्थ पचायला आणखीन हलका होतो, त्यामुळे फुलका, पोळी, भाकरी हे पदार्थ उत्तम. म्हणजे धान्यामध्ये गहू हा तांदूळापेक्षा बेटर किंवा ज्वारी, नाचणी हे उत्तम. तांदूळ थोडा पचायला जड असतो किंवा तो क्लिन्नता वाढवतो, चिकटपणा वाढवतो, म्हणून ह्या काळामध्ये तुम्ही गहू, ज्वारी, बाजरी ही धान्य जास्त प्रेफर करू शकता. मूग, मसूर ही कडधान्य वापरू शकता. त्याचबरोबर फळभाज्या ज्या लोंबणाऱ्या भाज्या आहेत, दोडका, दुधी, कारलं, पडवळ ह्या किंवा भोपळा ह्या भाज्या उत्तम ह्या काळामध्ये खायला. श्रावण घेवडा चालू शकतो. त्याचबरोबर पालेभाज्यांमध्ये खूप जास्त पित्त वाढवणार नाही याची काळजी घ्यावी, पण ह्या काळात पालेभाज्यांचं प्रमाणात सेवन करायला हरकत नाही. ताक उत्तम, घुसळून घरी केलेलं ताक, त्याच्यात जिरपूड, मिरपूड किंवा कोथिंबीर तुम्ही ॲड करू शकता, तेही उत्तम आहे ह्या काळामध्ये. म्हणजे कढीपत्ता, मिरेपूड, जिरेपूड हे ह्या काळामध्ये आवर्जून आहारात असू द्यावं. उन्हाळ्यामध्ये कोणती पेय प्यावी, त्यांचे गुण काय ह्याविषयी डिटेल व्हिडिओ आधी केलेले आहेत. मिस झाले असतील तर ते नक्की बघा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि इथं आय बटनमध्ये देते. वसंत ऋतूमध्ये काय प्यावं, तर पाणी कसं प्यावं, तर उकळून कोमट असताना किंवा सुखोष्ण उष्णोदक घ्यावं असं आयुर्वेद म्हणतो. म्हणजेच कफाचा प्रकोप आणखीन होणार नाही. त्याचबरोबर काहींना मध पाणी घ्यायला आवडतं तर तेही चालेल, कारण मध हा कफावरचा उत्तम उपाय सांगितलेला आहे. पण इथे एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, कधीही मध गरम करायचा नाहीये, त्याला उष्णता द्यायची नाहीये. त्यामुळे मध पाण्यात घालून उकळायचा तर नाहीच आहे, पण एकदम कडक गरम असताना सुद्धा मध घालू नका. थोडं कोमट झाल्यानंतर तुम्ही त्याच्यात मध घालून मध पाणी घेऊ शकता. किंवा त्याचबरोबर तुम्ही ताक, शहाळं हे इतर पेय पदार्थ सुद्धा घेऊ शकता, सरबत घेऊ शकता. पण शीतपेय म्हणजे कोल्ड ड्रिंक्स किंवा कुठलीही प्रिझर्वेटिव्ह असणारी फ्रूट ज्युसेस, कॅन्ड ज्युसेस ह्या गोष्टी मात्र टाळल्याच पाहिजे. आयुर्वेदात असं म्हणलंय की मधुर अम्ल लवण म्हणजेच गोड, आंबट आणि खारट हे जे रस आहेत ते कफ वाढवायला कारणीभूत ठरतात, त्यामुळे ते ह्या काळात टाळले पाहिजेत. त्यामुळे खूप लोणची, पापड म्हणजे उडदासारखे पदार्थ किंवा खूप हेवी टू डायजेस्ट मधुर रसाचे डेझर्ट्स या काळात टाळले पाहिजेत. आणि कटुतिक्त कषाय म्हणजेच तिखट, कडवट आणि तुरट या पदार्थांचा आपल्या आहारात जरूर समावेश करावा. कुठल्याच गोष्टीचा रसाचा अतिरेक करू नये, मॉडरेशनमध्ये सगळ्याच गोष्टी बॅलन्स कराव्या. नमस्कार, मी वैद्य प्रचिती सुरू कुलकर्णी तुम्हा सर्वांचं डॉक्टर सुरू आयुर्वेदिक क्लिनिक या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. जर तुम्ही नवीन असाल तर तुमच्यासाठी म्हणून सांगते, ह्या चॅनलद्वारे आम्ही आयुर्वेदाचा चांगल्या प्रकारे प्रचार प्रसार करण्याचा प्रयत्न करतो. तुम्हाला कोणते विषय ऐकायला आवडतील ते आमच्यापर्यंत नक्की पोचवा, जरूर सबस्क्राईब करा. आपण आजच्या भागात बघतोय ऋतुचर्या, त्यातही वसंत ऋतुचर्येबद्दल. काय खायचं प्यायचं हे लक्षात आलं, पण कसं वागायचं म्हणजे झोपेच्या बाबतीत काय ते बघूयात. तर आयुर्वेदाने वसंत ऋतुकाळात दुपारच्या झोपेला निषिद्ध सांगितलंय, म्हणजे दिवास्वाप हा बिग नो नो. दिवसा झोपल्याने कफ आणखीन वाढतो, मुळातच कफ प्रकोपाचा काळ आहे, आणखीन आलस्य निर्माण होईल, त्यामुळे दिवसाची झोप या काळात टाळलीच पाहिजे. रात्री वेळेत झोपा, पहाटे वेळेत उठा.
व्यायामाबद्दल काय सांगितलंय तर वसंत ऋतूमध्ये मध्यम बळ असतं, व्यक्तीचं बळ हे मध्यम असतं, त्यामुळे त्या काळामध्ये सुयोग्य व्यायाम केलाच पाहिजे. सकाळच्या वेळात म्हणजे कफ काळामध्ये विशेषतः तुम्ही जर सूर्यनमस्कार, प्राणायाम रेग्युलरली केलं तर तुम्हाला त्याचा खूप जास्त फायदा होतो. अर्धशक्त्या व्यायाम आयुर्वेदाने करायला सांगितलाय. सूर्यनमस्काराबद्दल किंवा प्राणायामाबद्दल डिटेल व्हिडिओ आधी केलेले आहेत, मिस झाले असतील तर ते जरूर बघा. वसंत ऋतू म्हणजे चैत्र वैशाख महिना. चैत्र महिन्याची सुरुवात होते गुढीपाडव्यापासून आणि आठवून बघा, गुढीला आपण काय लावतो तर कडुनिंबाचा पाला लावतो. हा कडुनिंबाचा पाला ह्या ऋतूमध्ये अत्यंत गुणकारी आहे. रोज त्याची एक चार पाच पानं तुम्ही जर चावून खाल्लीत किंवा त्याचा रस जरी नुसता घेतलात तरीही तो कफ कमी ठेवायला, अग्नी चांगला करायला ह्या ऋतूमध्ये अत्यंत गुणकारी ठरतो. त्याचप्रमाणे त्याचा बाह्योपचारही करता येतो, म्हणजे रोजच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये कडुनिंबाचा जर पाला घातला कोमट पाण्यामध्ये आणि त्या सुखोष्ण पाण्याने आंघोळ केली तर तुम्हाला कफाचे विकार होणार नाही, त्वचा विकार होणार नाही. त्यामुळे कडुनिंबाचा ह्या ऋतूमध्ये जरूर वापर करावा. अजून एक महत्त्वाची टीप आयुर्वेदाने सांगितली ती म्हणजे रसायन. आयुर्वेदामध्ये रसायन कल्पना ही युनिक आहे, याविषयी डिटेल व्हिडिओ अजून करणार आहोत. पण त्या त्या ऋतूत कुठलं रसायन घ्यायचं म्हणजे हरितकी, हिरडा ही वनस्पती, त्याचं चूर्ण कोणत्या गोष्टीबरोबर अनुपानाबरोबर घ्यायचं हे सांगितलंय. तर वसंत ऋतूमध्ये मधाबरोबर घ्यायला सांगितलंय, कारण मध हा कफ कमी करणारा आहे आणि त्याच्याबरोबर हिरडा घेतला असता तुम्हाला उत्तम रसायन चिकित्सा होते, पुन्हा पुन्हा आजार होणार नाहीत, तुमची इम्युनिटी स्ट्रॉंग होईल, अग्नी उत्तम राहील, थोडक्यात आरोग्य उत्तम राहील. दिनचर्येपैकी वसंत ऋतूत करायचे काही महत्वाचे उपक्रम सांगितले. त्यातला महत्वाचा उपक्रम म्हणजे उद्वर्तन, म्हणजे उटणे आणि अंग घासणे. कारण असं म्हणलंय उद्वर्तनम कफहरम मेदस प्रविलायनम, कफ कमी करणारं, मेद कमी करणारं, त्वचेला उत्तम असं हे उटणं तुम्ही उन्हाळ्यात वापरलंच पाहिजे. अंग घासून मेद कमी व्हावा, कफ कमी व्हावा, त्वचेचं प्रसाधन व्हावं म्हणून उटणं जरूर वापरा. त्याचबरोबर नियमित प्रतिमर्शनस्य, गंडूष या गोष्टी जरूर कराव्यात. अंजन करायला सांगितलेलं आहे. या सगळ्याबद्दल डिटेल व्हिडिओ केलेले आहेत, ते मिस झाले असतील जरूर बघा. आता ह्या ऋतूत panchakarma कोणतं करायचं? वासंतिक वमन म्हणजे वसंत ऋतूमध्ये कफाचा प्रकोप असतो, त्या काळामध्ये वमन करायला सांगितलेलं आहे. वमन म्हणजे काय तर औषधं देऊन उलटी करवणं. हे कॅल्क्युलेटेड असतं, कोणीही कसंही करावं असं नाहीये. एका तज्ज्ञ वैद्याच्या गायडन्स खाली, ऑब्झर्वेशन खाली करण्याची ही प्रोसेस आहे. panchakarma म्हणजे केवळ स्नेहन स्वेदन, मसाज आणि स्टीम नाही. वमन, विरेचन, बस्ती, नस्य, रक्तमोक्षण ही पाच महत्वाची panchakarma सांगितलेली आहेत आयुर्वेदामध्ये. याविषयी पुन्हा डिटेल व्हिडिओ करेन, पण आत्ता हे लक्षात घ्या की वमन कोणी घ्यावं, कोणी घेऊ नये, अर्ह अनर्ह सांगितलेले आहेत, किती मात्रेत घ्यावं, कोणत्या द्रव्यांनी घ्यावं याबद्दल खूप डिटेल वर्णन आहे, त्याची कॅल्क्युलेशन्स असतात आणि त्यामुळे तज्ज्ञ वैद्याच्या सल्ल्यानेच ज्यांची कफाची प्रकृती आहे किंवा ज्यांना खूप कफाचे आजार होत आहेत, काही त्वचा विकार आहेत, अशा स्पेसिफिक कंडिशन्समध्ये वमन दिलं जातं. वमनाचे प्रचंड फायदे आहेत, पण ते योग्य व्यक्तीच्या मार्गदर्शनाखाली घेतलं तरच. आयुर्वेदानुसार चैत्र वैशाख हा वसंत ऋतू, त्यापुढे ज्येष्ठ आषाढ हा ग्रीष्म ऋतू सांगितलेला आहे. पण सध्या ऋतू विपर्यय पाहतोय आपण, खूप जास्त हीट आत्ताच सुरू झाली आहे, त्यामुळे अजून एक पंधरा वीस दिवसातच ग्रीष्म ऋतुचर्येबद्दलही तुम्हाला डिटेल सांगणार आहे वर्णन, म्हणजे त्यातलेही काही नियम तुम्ही आत्तापासून पाळायला हरकत नाही. पण सध्या म्हणजे मार्च एप्रिलमध्ये वसंत ऋतुचर्या तुम्ही फॉलो केली पाहिजे. त्या संदर्भात तुमचे काही प्रश्न असतील तर आम्हाला जरूर कळवा, योग्य पद्धतीने उत्तर देण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. Stay fit, stay healthy with Doctor Suru Ayurvedic Clinic.